नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्टसाठी अतिशय सुंदर भाषण. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज पंधरा ऑगस्ट आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा भारतीयांसाठी एक अभिमानाचा दिवस आहे. हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी प्राणांची आहुती दिली, जसे महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सरदार वल्लभभाई पटेल, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, पंडित नेहरू इत्यादी. आज आपण स्वतंत्र भारतात आनंदाने राहत आहोत. आपल्याला मिळालेले स्वातंत्र्य मौल्यवान आहे. आपण त्याचे जतन करूया. आपल्या देशाच्या प्रगतीसाठी एकजूट होऊन प्रयत्न करूया. विविधतेत एकता हे भारताचे आगळे वेगळे वैशिष्ट्य आहे, त्याचे संरक्षण करूया. आपल्या भारत देशाला जगातील एक आदर्श देश बनवूया. शेवटी मला असे म्हणावेसे वाटते, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा. रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा. जयघोष भारताचा आसमंती गुंजावा. सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. बोला भारत माता की जय. वंदे मातरम. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.